वेळेला प्रत्येक ऊस वर डोकं काढून होता. ते शेतकरी म्हणे, साहेब तुम्ही जरा लवकर यायला पाहिजे होतं, उशीर केला तुम्ही यायला, हा ऊस तर उभा राहिला आता. सांगायचं तात्पर्य असं की खाली वाकलेला ऊस तो पुन्हा वेगाने वाढतोय. खाली पडेपर्यंत त्याला सत्तावीस अठ्ठावीस कांड्या पडतात आणि पुन्हा उभा राहिल्यानंतर सत्तावीस अठ्ठावीस कांड्या पडतात. जवळपास बासष्ट कांड्याचं याचं रेकॉर्ड आहे. आपल्याकडे आपण जर पाहिला तर अठ्ठावीस तीस कांड्याचा ऊस असतो. अशा प्रकारे हा जो वाण आहे याच्या साखरेचं प्रमाण सुद्धा तुम्ही पाहिलं की याच्या क्रॉसिंगमध्ये सहाशे एकाहत्तर हा नर वाण होता, त्यामुळे सहाशे एकाहत्तर आपण जर पाहिली ती साडे चौदा टक्केच्या पुढे त्याच्यामध्ये साखर आहे, रिकव्हरी आहे. आणि तो क्रॉसिंगला घेतल्यामुळे शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये साखरेचं प्रमाण जास्त आहे. ज्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये ही ऊसाची जात आहे त्या ठिकाणी कारखाने उभे राहिलेले आहेत. पण पुढे काय झालं, एकच आपत्ती असलं आणि त्याच्यावर जर काही संकट आलं तर कारखानदारी बंद होईल. म्हणून कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये कुठल्याही ऊसाच्या वाणाखाली पस्तीस टक्क्यापेक्षा जास्त क्षेत्र असता कामा नये. कारण एका वाणाखाली जर शंभर टक्के घेतलं आणि त्याच्या उद्या आला तांबेरा, त्याच्या उद्या आला उली आफीड, अख्खा कारखाना बंद पडेल. म्हणून वेगवेगळ्या जातीचे ऊसाचे प्लॉट घेतले पाहिजेत, पण एका जातीखाली साधारणपणे पस्तीस टक्क्यापर्यंत क्षेत्र असावं, म्हणजे तो कारखाना आपला चालू शकतो. पण शहाऐंशी झिरो बत्तीस ला पुढे पर्याय काय? मग पुढे आपण दोनशे पासष्ट आणला. दोनशे पासष्ट शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन देऊन गेला, पण बऱ्याचशा ठिकाणी कारखाने काय झाले, त्याची रिकव्हरी कमी असल्यामुळं थोडेसे नाराज व्हायला लागले, व याला काहीतरी पर्याय उभा केला पाहिजे. मग आम्ही सांगितलं की बारामती सोमेश्वर कारखाना आहे, सोमेश्वरचा तर साखर उतारा सगळ्यात जास्त आहे, याच जातीचा ऊस घेतोय, बाकीच्या कारखान्यांना काय झालं हा ऊस घ्यायला? मग त्याच्यातही पण असं आढळून आलं की अडसलीला जर ऊस घेतला तर त्याची रिकव्हरी चांगली मिळते आणि नेमकी तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये अडसलीची लागण नाही आणि अडसलीची लागण नसल्यामुळं तुमच्याकडे दोनशे पासष्ट लागवड थांबलेली आहे. म्हणजे हा झाला दुसरा प्रकार. आणि मग या दोन्ही पैलवानांना किंवा या दोन्ही वाणांना आपल्याला पूरक असे वाण शोधणं गरजेचं होतं. म्हणून आपण काय केलं, झालं का सुरू आता? या पुढे हे बघा, आता याच्यामध्ये असा जेठा कोंब येतो, जेठा काढला तर बाहेरचे साईडचे जे फुटवे आहेत ते चांगले फुटून येतात आणि सगळे फुटवे मग एकसारखे वाढत बसतात. या पुढे या प्रकारे आपण पाहिलं शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये फुटव्यांची संख्या प्रचंड आहे. आता ज्या वेळेला फुटव्यांची संख्या जास्त आहे, ऊसाची संख्या जास्त आहे, त्यावेळेला लागवडीचं अंतर हे जास्त पाहिजे. जर फुटवे आणि ऊसाची संख्या कमी असेल तर लागवडीचं अंतर कमी करा.